हा, तर पाट्यावर तर दाखव इंग्लिश.
इंडू गुंडू काय असेल ते बोलायचं. इंग्लिश आता प्रोसिजर पुढची आहे ना करायची अजून.
काय रांगोळी कोणी काढली?
रेशमान रेशमान.
आता दसना मागवलेत कुक
मागवले खूप गोविळ मारुती मंदिर.
मारुती मंदिरात ना. तर दसरा आज आहे विजयादशमी. या दसऱ्याला आम्ही कोकणी माणसं ही हत्यारांची सर्व पूजा करतो. आपली वह्या पुस्तकं काय असेल काही असेल त्याची पूजा करतो. तर आता पाट्यावर वाटायला सुरुवात केली आहे मम्मीने. कशी बोलली होती
एक बाजू भाजली, आता दुसरी बाजू.
मन काय ते गाणं तर तूप देखील लावायला घेतलं.
माझे माहेर पंढरी, माझे
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे दसरा विजयादशमी. तर या निमित्ताने आज आम्ही पुरणपोळीचा बेत आखला आहे. तर पुरणपोळीची Recipe कशी असते आणि कशा प्रकारे पुरणपोळी बनवली जाते आणि आमच्या घरातील धमाल मस्ती आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. तर हा गूळ पुरणपोळीसाठी गूळ बारीक करून किसून घेणार आणि मग तो पुरणामध्ये ॲड केला जातो. तर किसण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवेन आता. मम्मी आता पुढे काय करायचं?
गुळ किसून डाळ डाळ आहे ना पाणी नितळून काढलेली चाळणीवर, त्याच्यात गूळ टाकून परत गरम करायची थोडी डाळ आणि त्याच्यात जायफळ सुंठ टाकून पाट्यावर वाटायची. पाट्यावर वाटणार मी आता.
म्हणजे आपला कोकणातील पाटा दगडावरती गूळ मिक्स करून डाळ दगडावरती मी हे वाटून घेणार.
हा, दगडावर. हा हा, पुरण चाळणीत वाटणार नाही, ती बरोबर होत नाही, म्हणजे जास्त शिजवायला लागते, म्हणून ती पाट्यावर वाटणार. पाट्यावर आता दाखवणार आहे वाटतात कशी.
तर नक्कीच मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी बोललो होतो लाडू बनवताना की आपल्या दसऱ्याला आपल्याला पुरणपोळीची Recipe मिळणार आहे, तर ती मम्मी आज करून दाखवते. आणि या व्हिडिओत काय अभंग वगैरे ऐकायला मिळणार आहे की नाही?
अभंग
गाणं बोला, गाणं गाणं बोला.
अभंग म्हणजे म्हणणार आहे, म्हणणार आहे, वाटताना बोलणार.
कुठला सस्पेन्स ठेवणार आहे?
हा.
तर शेवटपर्यंत राहा बनून. तर आज देखील आपल्याला मम्मीच्या गायनातील एक अभंग, एक गाणं ऐकायला मिळणार आहे.
तर ही आहे डाळ, चण्याची डाळ जी उकडून घेतली आहे
शिजवून घेतले.
शिजवून. हा, उकडली तरी चालते.
कशी उकडली ते सांगा.
कुकरला लावली एक शिटी खाली.
आणि फक्त कुकरला लावली, त्यात मीठ वगैरे काय नाही ना?
हा, फक्त कुकरला लावली. काही नाही, काही नाही. आत्ता सगळं टाकायचं, मीठ नाही टाकायचं.
बर, म्हणजे फक्त ही आता कुकरला लावून उकडून घेतली आहे.
हा, 2 शिट्या काढल्या त्याच्यात, अशा 2 शिटीत बरोबर झाले.
आता ही त्या पाट्यावरती वाटायची
पाट्यावर वाटायची.
गुळासोबत
हा, गुळासोबत. त्याच्यात हे आपलं जायफळ, सुंठ आणि थोडी वेलची टाकायची.
आणि ते सगळं मिक्स करून वाटायची.
सगळं मिक्स करून वाटायचं पुरण. की झालं पुरण.
तर मी तुम्हाला आता पाटा दाखवतो, पाटा आणि वरवंटा आपल्या गावी आपल्याला पाहायला मिळतो हा पाटा आणि वरवंटा.
वरवंटा दाखव.
याच्यावरती आता आपण
इथं आता कोणाला बघायला नाही.
एकदम पारंपरिक पद्धतीने ही जी डाळ आहे ती वाटणार आहोत. तर मंडळी, आज आहे दसरा विजयादशमी. या दसऱ्याच्या दिवशी आम्ही कोकणातील माणसं हे सगळे हत्यारे वगैरे पूजेला लावतो. तर या हत्यारांची पूजा करतो. परत आपण जे अभ्यास वगैरे असेल त्या सगळ्या वह्या पुस्तकांची देखील पूजा करतो. एक सरस्वतीची पूजा म्हणून मानली जाते. विळी देखील लावली. ही झाडू जिला लक्ष्मी मानली जाते तिची देखील पूजा करतो. ते सगळे पूजेसाठी मांडले आहेत. हे जे लॅपटॉप्स आहेत यावर आम्ही काम करतो, त्याला देखील देव मानून त्याची पूजा केली जाते व सर्व देवांची पूजा केली जाते. सर्व देवांना हार फूल वगैरे घालून त्यांची पूजा करून मग व्यवस्थित Nevedya वगैरे दाखवला जातो. असा असतो हा दसऱ्याचा सण आम्हा कोकणी लोकांसाठी. तर आता पुरणपोळीची Recipe कंटिन्यू करूयात. ही सुंठ ही पाट्यावरती बारीक केली जाते.
जायफळ,
हे जायफळ देखील आहे, जायफळ देखील त्याच्यावर बारीक केलं जाईल.
वेलची टाका, वेलची,
आणि ही वेलची, ह्या सर्व गोष्टी पुरणामध्ये मिक्स केल्या जातील.
वेलची.
पाट्यावरती वाटताना, डाळ ज्या वाटताना आपण पाट्यावरती त्या सर्व मिक्स केलं जाणार.
हा, आता डाळ घरात नेऊन गरम करायची जरा गॅसवर. हा, वितळायला पाहिजे ना गूळ. तुला आता ती दाखवते मी. हा, वया चिमटा घे पाट्यावर.
सांगा, सुंठ बारीक झालेली आहे.
तर जायफळ देखील आता वाट्यावरती वाटलंय.
इथं. हा,
तर मम्मी, जायफळ का वापरतो आपण?
आता गुळ आहे ना, मग तिथं जायफळ पाहिजेच. पुरणपोळीला जायफळचा लागतच पुरणपोळी करताना.
का म्हणून?
गुळात मिक्स करायचं का म्हणजे कोण पचनाला सोपं असतं ते, काहीच पोटाला त्रास होत नाही जायफळ असल्यावर.
हा,
हा, पुरणपोळी किती खाल्ली तरी ती पचते चांगली.
वास पण चांगला येतोय त्या जायफळाचा.
त्यामुळे पण सुंठामुळे.
वेलची आता सोलून घेतली, त्यामधले आतमधले दाणे तेवढे घेतले, ते आता पाट्यावरती वाटतील.
एकदा गावाला फोडणी टाकलं ना,
हे आता जायफळ आणि सुंठ हे बारीक करून घेतले पाट्यावरती. त्यात आता ही वेलचीची पूड केली जाईल वाटून, ती पण मिक्स केली जाईल. आणि मग हा गूळ, ती तिकडे दिसते ती डाळ, सगळं मिक्स केलं जाईल एकत्र आणि पाट्यावरती वाटलं जाईल.
आता आम्ही नव्हती करीत, पण ती म्हणून मी करीत होतो.
हा, तर पाट्यावरती वाटते वहिनी वेलची.
हा हे सगळं हत्यार ते. अरे मला काही इंग्लिश येत नाही, मी बोलत नाही म्हणून सगळं येत आहे.
मम्मी इंग्लिश बोलून दाखव.
ऑलरेडी क्लासला ह्याला गेलेले ना, तर बोलले बाई आपल्याला येईल तसं इंग्लिश बोलायचं, म्हणजे पोरांना बरोबर समजतं.
मग बोलून तर दाखव इंग्लिश.
इंडू गुंडू काय असेल ते बोलायचं. <laughs> इंग्लिश आता प्रोसिजर पुढची आहे ना करायची अजून.
काय काय आहे?
डाळ टोपात टाकून त्याच्यात गूळ वितळवायचा, डाळीचा आणि गुळाचा एक जीव होणार.
हा,
नंतर त्याच्यात वेलची, सुंठ आणि जायफळ टाकायचं आणि पाट्यावर वाटायची पुरण की तयार झालं. पीठ मळून ठेवलंय 3-4 तास
तिकडे तिकडे कुक बघा, सकाळी उठल्यापासनं मेहनत चालली आहे.
पीठ मळून. पीठ कितीला आपण मळलं 10 वाजता ना, तर 3 तास झालं पीठ मळल्यास.
तिकडे काय बेत चाललाय?
पुऱ्या पुऱ्या त्याला पुऱ्या आवडतात ना, पुऱ्या पुऱ्या आणि गोडा बटाट्याची भाजी, पिवळा बटाटा, पिवळा हो पिवळा बटाटा दाखव.
आणि इकडं पुऱ्यांचा बेत चाललाय. आज मला वाटतं नैवेद्य मजबूत होणार आहे.
नैवेद्यासाठी ना सगळं हे.
देव पण खाऊन दमतील.
हा गॅसची पण पूजा केली. हा ती बघ, ते बघ फुलं पूजा, ती बघ गॅसची पूजा.
कुठं आहे? अच्छा, गॅसची पण पूजा. पुजारी कोण होता?
पुजारी, पुजारी कोण? दादा.
दादाने पूजा केली आहे.
ह्या पिवळा बटाटा हा बघ, दाखव बाबा.
इकडं पुऱ्या बनवतायत.
इकडे पिवळा बटाटा आहे नैवेद्यासाठी ना सगळा. हो पिवळा बटाटा इकडे दिसेल का?
पिवळ्या बटाट्याची भाजी.
टाकलं.
नैवेद्याला काय? डाळ भात, पुरणपोळी, पुरी भाजी आणि दही आणि
हा दही, दही बस. अजून काय? पापड, पापड, पापड लोणचं आहे.
अजून लागल ना काहीतरी, कटाची आमटी.
कटाचे आमटे आहे ती का दाखव जरा.
आणि माझ्यासाठी स्पेशल काय?
तुझ्यासाठी स्पेशल पुरणपोळी, चवळी बटाटा, चवळी बटाटा.
चवळी तर दिसत नाही, फक्त बटाटाच दिसतोय.
ही बघ, ही बघ, मग ही काय भाजी केलेली, थांब दाखव.
हाय काय चवळी?
हे बघ मस्तपैकी चवळी बटाटा,
ओ my favourite चवळी बटाटा.
चवळी बटाटा.
आज देव प्रसन्न होतील, खुश होतील मग तुझ्यावर मम्मी.
मग व्हायलाच पाहिजे.
मग काय सांगशील देवांना?
सांगीन बाबा असंच तुमचं जेवण करीन निवेद माझं असंच चालून दे चांगलं.
आणि सबस्क्रायबर वाढू दे आपले.
हा ते पण वाढू दे. बोल ना तू, तुला काय बोलता येत नाही, बोल.
व्ह्यूज वाढू दे, सबस्क्रायबर वाढू दे,
वाढून दे,
लवकर अजून एक Recipe घेऊन येऊ ना.
देव प्रसन्न होऊन दे. हा, आता कुठली येणार ती नंतर अजून विचार केला नाही. दुसरी हा अनारस एक करणार, अनारस करणार तुला दिवा आता दसऱ्याची.
ते कधी करणार? दिवाळी.
हा,
आता दसरा झाला, आता दिवाळी.
दिवाळीला अनारसाची दाखवणार तुला. आता मला माहिती आहे, फक्त मला पाटा आणून बबल्यान द्यायला पाहिजे बस. तिकडं आतचा दगडी पाटा
पाटा कुठचा? तो कुठं होता?
हे इथं आमचा बाहेर कपाटाजवळ.
बाहेरनच आणायचा आहे ना, अमेरिकेवरनं तर नाही ना आणायचं आहे.
मग तिथनं अमेरिकेवर नाही, पण बाहेरून आणायलाच एक माणूस लागतो. मला काय उचलतोय बाहेरनं? आता बबल्यानं आणून दिला ना म्हणून.
आणूया आणूया.
पाटा उचला एक गडी, एक माणूस पाहिजे.
रांगोळी कोणी काढली?
रेशमान रेशमान
आता दसऱ्याची शुभ दसरा रांगोळी आपल्या दारासमोर कोणी काढली?
मोठ्या सुनन काढलं नाही बाबा रांगोळी. मोठी सून.
कुठे आहेत मोठ्या सुनबाई?
सुनबाई आहेत, घरात आहेत, काम करतायत, जेवण करतायत. जेवण
दाखवा बघू तुमच्या मोठ्या सुनबाई.
पुरणपोळ्या लाटायला घेतायत आता.
ठीक आहे.
हा,
मम्मी आता काय करणार आहेत पुढे?
आता हा गुळ आहे ना, ह्याच्यात ही डाळ एकत्र करायची, गाळून घेतले, ती गरम करायची, गुळ वितळला पाहिजे ना.
हा, कशासाठी? म्हणजे मिक्स व्हायला एकदम प्रॉपर.
हा, मिक्स व्हायला पाहिजे.
आणि
आणि नंतर हे झालं ना की त्याच्यात वेलची, सुंट आणि जायफळ. जायफळ एक टाकलाय 1 किलोला. 1 किलो डाळ आहे, 1 किलो गूळ आहे. त्याचं एक जीव करून नंतर पुरण वाटायचं पाट्यावर, पाट्यावर वाटायचं गरम गरम.
मग पाट्यावरती वाटायला घेणार गरम गरम. आणि किती वेळ ठेवायचं आहे गॅसवर?
गूळ वितळपर्यंतच ठेवायचं.
ते कळणार कसं गुळ वितळायला की नाही?
ते ढवळायचं आपण चमच्यान ढवळायचं, मग तो वितळणार गूळ.
बरं, मग आता हे झाल्यावरती पुरण वाटायला घेणार, मग
वाटाय घेणार.
पुरणपोळ्या चालू.
पीठ पीठ मळून ठेवलंय, 4 तास झाले. सकाळी
कसलं पीठ?
गव्हाचं आणि त्याच्यात थोडासा मैदा.
तर गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवणार आहोत.
मैदा. हा हा हा,
गव्हाचं जास्त आणि मैदा कमी आहे. हा.
गूळ वितळला पाहिजे ना.
हे पुरणासाठी जे डाळ होती त्यात आता ते सुंठ, जायफळ आणि वेलची मिक्स केली, गूळ वगैरे मिक्स केला होता.
हा, गूळ गूळ थोडा गरम करतो.
ते आता गरम करून गूळ वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं गरम करून, आणि नंतर पाट्यावरती वाटायचं.
हा, वाटायचं.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर पुरणाची हे करायचं, पुरणाचं पोळी आणि त्याच्यात भरायचं एक प्रमाणात पुरण आणि लाटायचं पोळपाटावर.
हां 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 हां.
झाली पोळी लाटायची. लाटून आम्ही दाखवतो ना आता पोळी लाटून कशी दिसते ती.
हे आपले स्पेशल कुक कुठनं मागवलेत?
पोरगाच माझा तो बारका पोरगा.
कुठनं मागवलेत कुक?
मागवले खूप गोविळ मारुती मंदिर.
मारुती मंदिरात ना?
हा, लांजा लांजा मारुती मंदिर,
लांजातनं स्पेशल पुरणपोळीसाठी कुक मागवलेत
गोविल गोविल गाव.
गोविलातनं.
हा,
तुम्हाला पाहिजे असल्यास कमेंट करा,
खूप चांगला आहे काय
ऑर्डर घेतल्या जातील.
नाही ऑर्डरीचा नाही तो, कामाला जाणारा पोरगा.
पण सकाळी सकाळी उठून सगळं करतायत, पुऱ्या केल्या, भाजी केली.
हा हा हा, बटाट्याची भाजी पण केली. किती वितळला असं हे थोडं घट्ट करून घ्यायचं. गूळ वितळला आता चांगला. सारण ह्याचं थोडं डाळीतलं गूळ वितळलंय ना ते कमी म्हणजे घट्ट जरा करा, हे झालं पाहिजे, आटायला पाहिजे. हा.
हे पुरण आता गुळासोबत व्यवस्थित मिक्स झालंय, गुळ कडलाय एकदम आणि अशा प्रकारे पाट्यावरती ठेवलंय. आता हे पाट्यावर वाटलं जाईल. मम्मी आता पाट्यावर वाटण्याची प्रोसेस चालू करेल, तुम्हाला दाखवतो मी.
हॅलो,
तर आता पाट्यावर वाटायला सुरुवात केली आहे मम्मीने. मम्मी आता पुरण कसं करणार आहे?
हे बघ आता वाटलं ना, हे बघ झालंच आता पुरण. हे बघ
आता हे पीठ मळलेलं आहे, त्याच्यात ठेवून मग लाटणार काय?
पीठ मळून ठेवलं ना. हा हा, हे पीठ आणजा ग रेश्मा, एक भरून दाखव.
आता पाट्यावर वाटते मम्मी पुरण. थोडीशी मेहनत आहे या गोष्टीमध्ये, पण खायला पण गोड लागतात.
दगडी पाटा आहे, दगडी पाटा.
पारंपरिक पद्धतीचा दगडी पाटा हा कोकणामध्ये सर्रास पाहायला मिळतो आपल्याला.
मुंबईत काय बघायला भेटत नाही म्हणा आता.
गावावरून आणलेला पाटा.
हा
खूप छान बनणार आहेत पुरणपोळ्या. तुम्हाला देखील खायच्या असतील तर मम्मीला नक्की कमेंटमध्ये सांगा, मम्मी पाठवून देईल तुम्हाला.
हा,
पिठाचा गोळा आता करतायत वहिनी. तर हा पिठाचा गोळा असा करून घेतला. त्यात आता हे काय करताय?
पुरण त्याच साईजचं करून घ्यायचा, सेम पुरणाचा गोळा. मला घेऊन दाखव.
तर हा पुरणाचा गोळा त्या पिठामध्ये आता फिट करतील. सुगंध तर चांगला येतोय. मम्मीची प्रोसेस फास्ट आहे मात्र, लवकर लवकर वाट.
हा. हा. गरम होता ना मग पुरण ना.
पुरण पातळ झालं.
तर आता हा झालाय गोळा तयार, लाटण्यासाठी सज्ज. तर अशा प्रकारे हे पुरणाचा गोळा, पुरणपोळीचा गोळा तयार झालाय.
ह्या फुगलं की सुक्क होईल. अगं लय लय गरम आहे ना.
आता याला लाटलं जाईल, लाटून मग त्याच्या पोळ्या भाजल्या जातील.
हा.
मम्मीची इकडे प्रोसेस मात्र फास्ट चालली आहे.
हे घ्यायचं, तांदळाचं पीठ घ्यायचंय.
सुगंध तर मस्त येतोय.
हा हा
आता पुरणपोळी लाटायला घेतायत.
मी भाजून काढते.
तू अजून येते. हा. हो, म्हणून म्हणून पुरण लय पातळ नाही मला.
Skip skip.
आता इथे तवा तापत ठेवलाय, ह्याच्यावरती जी लाटलेली पुरणपोळी आहे ती याच्यावरती ठेवून आता भाजणार आणि मग ती खाण्यासाठी रेडी होईल. पण त्याआधी नैवेद्य दाखवायचा आहे, तर नैवेद्य दाखवून मग खायला घेणार आहोत. तर नैवेद्य देवासमोर दाखवताना मी रेकॉर्ड करेन, तुम्ही पाहू शकाल की कशा प्रकारे नैवेद्य दाखवतो आणि काय काय आज Recipe आहेत नैवेद्यामध्ये. तर या पुरणपोळ्या लाटून झाल्यावर आता त्या तव्यावरती भाजायच्यात, भाजल्यानंतर मग नैवेद्यामध्ये त्याला ॲड केलं जाईल. तर काय काय कंटेंट आहे आज नैवेद्यामध्ये, कोणत्या कोणत्या रेसिपीज आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतीलच पुढे.
हं.
आपण प्लास्टिक वरच लाटूया थेपल्यांसारखं.
अगं तिथं मस्त लाटणार नाही काय.
ते कसं प्लास्टिकमुळे चिकटत नाहीये.
हा, चिपकत नाही त्याला. मी बसून म्हणू, बसून म्हणू.
पिठामध्ये थोडंसं हे करून, हे पिठामध्ये थोडंसं मिक्स करून, कारण ते चिकटू नये यासाठी मग पोळपाटावरती ठेवून लाटून घेतायत.
एवढंच दाखवा. हा हा, बस चांगलं दिसत.
झाली आता रेडी. असं लाटून झाल्यावरती आता तव्यावरती टाकणार.
भाजणार तव्यावर. हा,
ही आता पुरणपोळी पूर्ण लाटून झालेली आहे मस्त. आता हिला भाजायची आणि मग खाऊन दाखवतो तुम्हाला कशी बनली आहे ते.
उभ्याने काढू.
कुठे चालली
हे पोळी भाजायला, पुरणपोळी ही लाटल्यावर अशी दिसते.
मग आता? का गाणं ऐकवणार आहे?
ही शेकवताना मी गाणं म्हणणार. हं? ही पुरणपोळी शेकवताना म्हणणार गाणं, अभंग बोलणार, अभंग.
दरवाजा लावा, भांडी आहेत तिथं.
पुरणपोळी आता बनवता बनवता मम्मी आता काहीतरी गाणं देखील म्हणणार आहे, जसं मगाशी बोलली होती.
एक बाजू भाजली, आता दुसरी बाजू.
म्हण काय ते गाणं तर तूप देखील लावायला घेतलं.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे धीवरेचे तिरी, आहे धीवरेचे तिरी. बापानी आई माझी विठ्ठल रखुमाई, बापानी आई माझी विठ्ठल रखुमाई. पुंडलिक माझा बंधू, पुंडलिक माझा बंधू, त्याची ख्याती काय सांगू. बहीण माझी चंद्रभागा, बहीण माझी चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा. माझे माहेर पंढरी आहे धीवरेचे तिरी, माझे माहेर पंढरी आहे धीवरेचे तिरी. चला, ही पोळी भाजली आता, झाली.
झाली वाजून झाली, अभंग पण झाला.
अभंग पण झाला,
लाईक करा नक्की व्हिडिओला, खूप छान अभंग म्हणलाय.
अभंग आहे.
चला आता नैवेद्य काढणार.
चला आता
नैवेद्य काढल्यावर दाखवेन तुम्हाला काय काय आहे नैवेद्यामध्ये आज बनवलेलं स्पेशल.
हा स्पेशल.
ही मंडळी पुरणपोळी बनवून तयार झाली आहे. अशा आता बाकीच्या बनवून घेणार आणि मग नैवेद्य दाखवणार. तर नैवेद्यामध्ये काय काय आहे हे बघण्यासाठी पुढे कंटिन्यू बघा व्हिडिओ. हा नैवेद्य आहे, यामध्ये पुरी दिसते, भाजी, चवळीची भाजी व पुरणपोळी.
ही आहे पुरणपोळी बनवून झाली आता फायनली, खातोय आता थोडी, मस्त झाली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.